जय शिवराय. मी pandurang कदम. आपल्या सर्वांना माहिती आहे, मराठा आरक्षणाचा लढा आता अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे आणि मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधवांना विनंती केली आहे की 20 तारखेला आंतरवाली सराटीवरून मुंबईच्या दिशेने या ठिकाणी पायी दिंडी निघणार आहे. तर मी महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांना विनंती करतो की आपण सर्वांनी लाखोच्या संख्येने नाही तर करोडोच्या संख्येनं या पायी दिंडीमध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या रूपानं मराठा समाजाला या ठिकाणी खंबीर नेतृत्व प्राप्त झालेलं आहे आणि आपण सर्वजण आतापर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहोत आणि आपल्याला हा लढा जिंकायचा असेल तर शेवटपर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं आपल्याला खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे. भावांनो, मी तुम्हाला शेवटपर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं खंबीर उभं राहायचंय असं का म्हणतोय, कारण की त्याला कारण सुद्धा तशीच आहेत. कारण आपल्याला सगळ्यांनी वेढलेलं आहे, म्हणजे आपला लढा आपण लढायचा हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे आणि तो आपण स्वतः लढणं गरजेचं आहे. कारण आपली बाजू सक्षमपणे मांडण्यासाठी कोणीही इथं तयार नाही. त्यासाठी आपल्याला लढा, आपला जो लढा आहे तो आपल्यालाच लढावा लागेल आणि मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहावं लागेल. आता हे सांगण्यामागचं कारणही असंच आहे, तुम्हाला सांगू इच्छितो की यापुढे अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते की आपल्यापैकीचे काही जण मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात या ठिकाणी उभे राहू शकतात. त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्याच्यापेक्षा वेगळी भूमिका घेण्याचा या ठिकाणी ते प्रयत्न करू शकतात. तर आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे कोणी कसल्याही प्रकारची भूमिका घेऊ, परंतु मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेच्या पाठीमागं आपण जसं आतापर्यंत खंबीरपणे उभे होतो तसंच शेवटपर्यंत या ठिकाणी आपल्याला उभं राहणं गरजेचं आहे. कारण हा लढा आता निर्णायक टप्प्यावरती आलेला आहे आणि त्यामुळं सरकारला सुद्धा या ठिकाणी घाम फुटलेला आहे आणि जे मराठा आरक्षणासाठी विरोध करत होते त्यांना ते सुद्धा या ठिकाणी बेचैन आहेत. आणि आपल्याला तुम्ही पाहिलं असेल, जे मराठा आरक्षणासाठी विरोध करतात ते लोक असतील किंवा आपल्यापैकीचे ज्यांना आतापर्यंत आपण या ठिकाणी मोठं केलं ते मराठे असतील, ते आपल्याला या ठिकाणी मुंबईला येऊ नका अशी भाषा करतायत, मराठ्यांना अडवण्याची भूमिका या ठिकाणी घेतायत. त्यामुळे मी या महाराष्ट्रातील सर्व तमाम गरजवंत मराठ्यांना या ठिकाणी विनंती करतो की आपण सर्वांनी आवर्जून आपल्या लेकराबाळाच्या कल्याणासाठी, त्यांना त्यांचा हक्काचं आरक्षण मिळण्यासाठी आपल्या सर्वांनी या ठिकाणी या पायी दिंडीमध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधवांना या ठिकाणी विनंती करतो की मनोज जरांगे पाटील यांनी आपल्याला जे आवाहन केलेलं आहे की 20 तारखेला आंतरवाली सराटीवरून मुंबईच्या दिशेने पायी दिंडी जी निघणार आहे त्या पायी दिंडीमध्ये आपण जास्तीत जास्त संख्येने सहभागी होणं गरजेचं आहे. तुम्ही पाहिलं असेल गावोगावी ट्रॅक्टर असतील, पिकअप असतील, त्यानंतर तुमच्या बैलगाडी असतील, या सगळ्या गोष्टींची या ठिकाणी तयारी झालेली आहे. परंतु या महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक गावामधून या ठिकाणी वाहनं निघाली पाहिजेत आणि आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं सहभागी झालं पाहिजे, कारण प्रश्न आपल्या या ठिकाणी आपल्या लेकराच्या कल्याणाचा आहे. आणि त्यामुळं मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने या पायी दिंडीमध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, न्यूज चॅनलवाले असतील किंवा अन्य कोणत्या संघटना असतील त्या निश्चितच मनोज जरांगे पाटील यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्या व्यतिरिक्त भूमिका घेण्याचा प्रयत्न करू शकतात किंवा मनोज जरांगे पाटील यांची भूमिका कशी चुकीची आहे हे दाखवण्याचं काम न्यूज चॅनलवाले करू शकतात किंवा एखादीच आपली संघटना सुद्धा या ठिकाणी करू शकते किंवा यापूर्वी जे मराठा आरक्षणामध्ये या ठिकाणी सक्रिय होते ते व्यक्ती सुद्धा या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची मागणी कशा पद्धतीने चुकीची आहे हे सांगण्याचा प्रयत्न करू शकतात. परंतु आपण गरजवंत मराठे म्हणून आपली नैतिक जबाबदारी आहे की आपण मनोज जरांगे पाटील यांची जी भूमिका आहे त्या भूमिकेच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे. भलेही कोणी सभा घेऊ, कोणी मनोज जरांगे पाटील यांची भूमिका कशी चुकीची आहे हे कितीही सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु आपण मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेवरती या ठिकाणी ठाम राहायचं आहे. कारण मनोज जरांगे पाटील आपल्यासाठी त्यांच्या जीवाची पर्वा न करता आपल्या मराठा आरक्षणाचा लढा ते खंबीरपणे लढत आहेत. म्हणून आपल्या सुद्धा सर्वांची जबाबदारी आहे की आपण सर्वांनी जसं आतापर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलं होतं, तसंच शेवटपर्यंत या ठिकाणी आपल्याला मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं आहे. आणि मुंबईवरून येताना रिकाम्या हाताने यायचं नाही, तर आपल्याला आरक्षण घेऊनच या ठिकाणी मुंबईवरून वापस यायचं आहे. हा ठाम विश्वास घेऊन आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं 20 तारखेला आंतरवाली सराटीवरून मुंबईच्या दिशेने निघायचं आहे. हा एक छोटासा संदेश, ही एक छोटीशी विनंती तुमचा लहान भाऊ म्हणून या ठिकाणी तुमच्यासोबत मांडत आहे. तर निश्चितच आपण सर्वजण जास्तीत जास्त संख्येनं या पायी दिंडीमध्ये या ठिकाणी सहभागी होताल अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा, चलो मुंबई, चलो मुंबई.